अंबरनाथमध्ये धुळवडीच्या निमित्तानं युवासेनेकडून युवा रंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय या महोत्सवात डी जे बिन्नी आणि डी जे सिम्रता चौधरी यांचं लाईव्ह म्युझिक आणि सोबतच अनेक खेळ लाईव्ह फूड काउंटर अशी धम्माल अंबरनाथकरांना अनुभवायला मिळणार आहे शुक्रवारी चौदा मार्च रोजी अंबरनाथच्या पूर्वेकडील साई सेक्शन मधल्या अटल उद्यानात हा युवारंग महोत्सव पार पडणार आहे युवा कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक निखिल अरविंद वाळेकर यांनी हा महोत्सव आयोजित केलाय यंदा या महोत्सवाचं दुसरं वर्ष असून या महोत्सवात सर्वांना विनामूल्य प्रवेश असणार आहे या ठिकाणी नैसर्गिक रंगांनी होळीचा सण साजरा केला जाणार असून अंबरनाथकरांनी मोठ्या संख्येनं या महोत्सवाला येऊन आनंद घेण्याचं आवाहन माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांनी केलं आहे गेल्या वर्षापासून रंगपंचमीचा कार्यक्रम सार्वजनिकरित्या रंगपंचमी मला वाटतं उत्तर भारतामध्ये खेळत असतील परंतु ती महाराष्ट्रात आपल्या अंबरनाथमध्ये किती चांगल्या पद्धतीने अगदी ते चांगले रंग कुठेही त्याच्यामध्ये कुठला धांगरधिंगा नसतो कुठला त्रास नाही सगळे मुलं मुली महिला पुरुष सगळे एकत्र येऊन युवा सगळे एकत्र येऊन रंगपंचमी एकमेकाला रंग एक लावतात ला आणि आपला एकोपा कसा असतो ते दाखवतात त्याकरता रंगपंचमीच्या दिवशी मी सगळ्यांना आव्हान करतो की अंबरनाथकरांनी आवर्जून या अटल उद्यानमध्ये येऊन खरी रंगपंचमी काय असते ती बघावी आणि आपल्या आपल्या मनाला वाटेल तो रंग खेळावा